नमस्कार. चिकू पिकूचा नवीन वर्षातला हा पहिला अंक जानेवारी 2024चा. या अंकाची थीमच आहे नवीन वर्षात काय काय करणार. कव्हरचा व्हिडिओ तुम्ही नुकताच बघितलाच असेल. हे पूर्ण चित्र भक्ती दलाल म्हणजे आपल्या भक्तीताईंनी हातांनी काढलेले आहेत. पेपर कटिंग करून ह्या छोटी छोटी जी चित्र आहेत, मुलं आहेत, ती मांडलेली आहेत. तुम्ही नवीन वर्षात काय काय करणार हे सगळं चित्र किंवा ही चित्रगोष्ट वाचून झाल्यानंतर मुलांना आपण विचारू आणि त्यांना जे वाटतंय त्याचं चित्र छानसं मुलं इथे काढणार आहेत. असं हे सुंदर असं कव्हर झालेलं आहे. या नवीन वर्षाच्या अंकामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेतच. वंगारी मथाईनी लिहिलेली हमिंगबर्डची एक खूप सुंदर गोष्ट आहे, ज्यातला मेसेज जो आहे तो मला असं वाटतं की पालकांना जास्त समजण्यासारखा आहे. शिवाय चिकू पिकूच्या गोष्टीमध्ये एक खादाड खाऊ हम्मा आहे, हो की नाही? त्या हम्माला सारखी भूक लागते आणि काय होतं ते या गोष्टीमधून तुम्हाला कळणार आहे. त्यानंतर आम्ही सारे झाडं लावतो ही एक कविता आहे, गोष्टरूपी कविता आहे. त्याच्यासाठी सानिका देशपांडेंनी पेपर कटिंग करून खूप सुंदर अशी चित्र तयार केली आहे. तर मला असं वाटतं चिकू पिकूच्या अंकामध्ये ओव्हरऑल चित्रांची व्हरायटी खूप छान पद्धतीने येते, जी मुलांना बघायला आवडेल. हातांच्या जादूमध्ये एक खूप सुंदर खेळणं यावेळेला आहे आणि ते करायला अगदी धमाल येणार आहे. मोठं असं एक्सटेन्शन शीट मागे दिलेलं आहे. मुलांबरोबर आपल्याला वेळ काढून हे खेळणं करायला लागणार आहे आणि हे खेळायला सुद्धा धमाल येईल असं हे खेळणं आहे. नेचर अँड मी मध्ये यावेळेला थोडा वेगळा विषय मांडतोय, कारण बऱ्याचदा आपण पक्ष्यांना खिडकीमध्ये उरलेली पोळी किंवा भात खायला घालतो, पण ते खायला घालणं खूप धोक्याचं आहे. ते का धोक्याचं आहे हे सांगणारी ही गोष्ट आहे. ही गोष्ट सुद्धा मुलांना आणि आपल्याला सुद्धा आवडेल. त्यानंतर अंकामध्ये यावेळेला माऊबाऊची सुद्धा गोष्ट आहे, जी लहान मुलांना अगदी आवडते अशी आहे. त्यानंतर शीतल्स मॅजिकल लेग म्हणून एक इंग्लिश गोष्ट आहे, जी खूप इन्स्पिरेशनल अशी इन्स्पायर करणारी गोष्ट आहे, जी मुलांना नक्की आवडेल आणि त्याच्यावर गप्पा सुद्धा मारता येतील. मिठाई आणि आजोबांचा 3 पुडांचा डबा या दोन खास गोष्टी सुद्धा अंकामध्ये आहेत. तर असा हा जानेवारी 2024चा अंक भरपूर वेगवेगळी चित्र आणि वेगवेगळे विषय घेऊन नवीन वर्षाची सुरुवात आपण चिकू पिकूतून केलेली आहे. या संपूर्ण नवीन वर्षात अजून वेगवेगळं काय करता येईल, कसे वेगवेगळ्या गोष्टी, कसे वेगवेगळे विषय मुलांपर्यंत पोहोचवता येतील याचा विचार आम्ही सगळेजण करतो. अंक कसा वाटला, कुठल्या गोष्टी आवडल्या, काय गप्पा झाल्या हे आम्हाला नक्की कळवा, कारण पुढचे अंक, पुढच्या पुस्तकाची मांडणी आणि त्याची बांधणी करायला या सगळ्या फीडबॅकची खूप मदत होते. परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.